सैन्य पुरस्कार. नागरी पुरस्कारानंतर आता आपण पाहूया आपल्या देशात कोणकोणते सैन्य पुरस्कार देण्यात येतात. सैन्य पुरस्कार हे आपल्या जवानांच्या प्रोत्साहनार्थ देण्यात येतात. हे पुरस्कार युद्धकाळात आपल्या जवानांद्वारे दाखवण्यात येणाऱ्या अतुलनीय शौर्याबद्दल आणि बलिदानासाठी बहाल करण्यात येतात आणि यामध्ये वीरचक्र, महावीर चक्र आणि परमवीर चक्र या तीन पुरस्कारांचा समावेश होतो. यामध्ये परमवीर चक्र हे सर्वात मोठे मानले जाते. हे पुरस्कार जिवंतपणी तसेच मरणोत्तर सुद्धा बहाल केले जातात. यामध्ये विजेत्यास गोलाकार आकाराचे तांबे धातूपासून बनलेले पदक बहाल करण्यात येते. या पदकाच्या मध्यभागी एक अशोक स्तंभ असून त्याच्या चोहोकडून चार इंद्रवज्राच्या प्रतिकृती कोरलेल्या आहेत. हे पदक सावित्रीबाई खानोलकर या विदेशात जन्मलेल्या परंतु नंतर भारतीय नागरिक विक्रम खानोलकर यांच्याशी लग्न केलेल्या एका प्रतिभावान स्त्रीने डिझाईन केले आहे. यांचा जन्म स्वित्झर्लंडमधील एका हंगेरियन कुटुंबात झाला होता. त्यांचे मूळ नाव ईस्ट मॅनिये डे मॅरोस हे होते. सावित्रीबाई यांनी हे डिझाईन भारतीय हिंदू पुराणातील ऋषी दधीची यांच्या कथेपासून प्रेरणा घेऊन तयार केले होते. प्रथम परमवीर चक्र पुरस्कार हे मेजर सोमनाथ शर्मा यांना मरणोत्तर बहाल करण्यात आले होते. त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारत पाक संघर्षात आपल्या प्राणाची आहुती दिली होती. आतापर्यंत एकवीस जवानांना परमवीर चक्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे, ज्यामध्ये चौदा जणांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आले आहेत. परमवीर चक्र नंतर दुसरे मोठे शौर्य पुरस्कार हे महावीर चक्र आहे. हे पुरस्कार युद्धकाळात विशेष कामगिरी बजावणाऱ्या जवानांस दिले जाते. हे पदक मानव चांदीचे बनलेले आहे आणि आकाराने गोलाकार आहे. त्याच्या समोरील बाजूस एक पाच टोकांचा हेराल्डिक तारा आहे. त्याच्या मध्यभागी भारताचे सोनेरी राज्यचिन्ह अशोक स्तंभ कोरलेले आहे, तर मागच्या बाजूला हिंदी व इंग्रजीमध्ये महावीर चक्र हे शब्द कोरलेले असून दोन कमळांची चित्रे देखील कोरलेली आहेत. सर्वात प्रथम हा पुरस्कार एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारत पाक संघर्षात विशेष कामगिरी बजावणाऱ्या लेफ्टनंट कर्नल दिवाण रणजित राय यांना देण्यात आला होता. आतापर्यंत दोनशे एकोणीस जवानांना त्यांच्या त्यागासाठी आणि शौर्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. परमवीर चक्र याच्यानंतर वीरचक्र हे भारतीय सैनिकांना प्रदान करण्यात येणारे तिसऱ्या क्रमांकाचे लष्करी पदक आहे. तिन्ही दलातील जवानांच्या उच्च प्रतीच्या शौर्याला हे पदक दिले जाते. याची सुरुवात ही एकोणीसशे सत्तेचाळीसला झाली होती. प्रथम वीरचक्र लेफ्टनंट कर्नल हिरानंद यांना प्रदान करण्यात आले होते. वीरचक्र हे गोलाकार चांदीचे पदक असते, ज्याच्या समोरील बाजूला एक पाच टोकाचा तारा बनलेला असतो व त्या ताऱ्याच्या मधोमध अशोक स्तंभ कोरलेला असतो आणि सत्यमेव जयते हे वचन कोरलेले असते. तर मागील बाजूस देवनागरी आणि इंग्रजीमध्ये वीरचक्र हे शब्द कोरलेले असतात. तसेच दोन कमळपुष्प कोरलेले असतात. दोन हजार तेवीस पर्यंत एकूण तेराशे पस्तीस जवानांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यापैकी तीनशे एकसष्ट जवानांना मरणोत्तर पुरस्कार बहाल करण्यात आला आहे. युद्धकाळासोबतच शांतता काळात युद्धभूमीपासून दूर देशांतर्गत शांतता प्रस्थापित करण्यासाठी विशिष्ट कामगिरी बजावणाऱ्या जवानांना शांतता काळातील पुरस्कार प्रदान करण्यात येतात, ज्यामध्ये अशोक चक्र, कीर्तिचक्र आणि शौर्यचक्र या तीन पुरस्कारांचा समावेश होतो. अशोक चक्र हा भारताचा सैन्य पुरस्कार असून शांती काळात दाखवलेल्या अतुलनीय कामगिरीबाबत हा पुरस्कार देण्यात येतो. शांतता काळातील हा सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. या पुरस्काराची स्थापना चार जानेवारी एकोणीसशे बावन्न रोजी करण्यात आली होती आणि एकोणीसशे चौपन्न साली हा पुरस्कार प्रथमतः प्रदान करण्यात आला. हे पदक गोल आकारचे असते. त्याच्या समोरील बाजूला मध्यभागी चोवीस आऱ्यांचे अशोक चक्र कोरलेले असते व त्याच्या चहूकडून कमळाचे डिझाईन कोरलेले असते. तसेच मागच्या बाजूला देवनागरी आणि इंग्रजी लिपीमध्ये अशोक चक्र हे शब्द कोरलेले असतात.
सर्वात पहिले अशोक चक्र एकोणीसशे चौपन्न साली नर बहादूर थापा यांना प्रदान करण्यात आले होते. देशात आतापर्यंत सत्त्याण्णव सैनिकांना अशोक चक्र देण्यात आले आहे. अशोक चक्र पाठोपाठ कीर्तिचक्र हे दुसऱ्या क्रमांकाचे पुरस्कार आहे, जे शांतता काळात जवानांना प्रदान करण्यात येते. या पदकाचे स्वरूप सुद्धा अशोक चक्र पदकाशी मिळते जुळते असते. फक्त त्याच्या मागच्या बाजूला देवनागरी व इंग्रजीमध्ये कीर्तिचक्र हे शब्द कोरलेले असतात. या पदकाची सुरुवात एकोणीसशे बावन्न साली झाली होती. आजपर्यंत एकशे अठ्ठ्याण्णव जवानांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सर्वात प्रथम कीर्तिचक्र कॅप्टन जोगेंद्र सिंग यांना प्रदान करण्यात आला होता, तर राजेंद्र कुमार जैन यांना दोन हजार एकोणीस साली सर्वात शेवटचा म्हणजे सध्याचा कीर्तिचक्र देण्यात आला आहे. शौर्यचक्र हे शांतता काळात देण्यात येणारे तिसरे सर्वात मोठे पुरस्कार आहे. हे पुरस्कार सैनिकांसोबतच सामान्य नागरिकांनाही दिले जाऊ शकतात. तसेच हे मरणोत्तरही दिले जाऊ शकतात. हे पदक कांस्य धातूपासून बनलेले असते. याचा आकार गोल असून याच्या एका बाजूला अशोक चक्र कोरलेले असते व त्याच्या वर्तुळाकारात कमळाची नक्षी कोरलेली असते. तसेच मागच्या बाजूला हिंदी व इंग्रजीमध्ये शौर्यचक्र हे शब्द कोरलेले असतात. याची स्थापना बहात्तर वर्षापूर्वी एकोणीसशे बावन्न साली झाली होती. आतापर्यंत दोन हजार एकशे बावीस जवानांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यापैकी सहाशे सत्तावीस जणांना मरणोत्तर शौर्यचक्र प्रदान करण्यात आले आहे. या प्रमुख पुरस्कारांसोबतच लष्कराच्या विशिष्ट कार्यास आणखीही काही पुरस्कार देण्यात येतात, जसे की सेना पदक, नौसेना पदक, वायुसेना पदक. युद्धाच्या वेळेस विशिष्ट वीरता पुरस्कार जसे की सर्वोत्तम युद्ध सेवा पदक, उत्तम युद्ध सेवा पदक तसेच युद्ध सेवा पदक. आणि शांती काळात विशिष्ट वीरता पुरस्कार जसे की परम विशिष्ट सेवा पदक, अतिविशिष्ट सेवा पदक आणि विशिष्ट सेवा पदक. तर हे होते सैन्य पुरस्कार.